ऐका तरुणांनो, तुम्हा सांगते नाना परी रे, जाऊ नका व्यसनाचारी. तुम्हा सांगते नाना परी रे, जाऊ नका व्यसनाचारी. डॉक्टराच ऐका ना कोणी, डॉक्टराच ऐका ना कोणी, आरोग्याची होती हानी, आरोग्याची होती हानी. व्यसनाकड जाऊ नये कोणी, व्यसनाकड जाऊ नये कोणी. तुम्हा सांगते नाना परी रे, जाऊ नका व्यसनाचारी. तुम्हा सांगते नाना परी रे, जाऊ नका व्यसनाचारी. म्हणे बातमी आली या पेपरवर, म्हणे बातमी आली या पेपरवर, व्यसनाना बुडाले घर, व्यसनाना बुडाले घर. संसार पडले उघड्यावर, संसार पडले उघड्यावर. तुम्हा सांगते नाना परी रे, जाऊ नका व्यसनाचारी. तुम्हा सांगते नाना परी रे, जाऊ नका व्यसनाचारी. होती नुसकान व्यसना पायी, होती नुसकान व्यसना पायी, कोणी कोणाचं ऐकत नाही, कोणी कोणाचं ऐकत नाही. होते आई बापाला दुःख लई, होते आई बापाला दुःख लई. तुम्हा सांगते नाना परी रे, जाऊ नका व्यसनाचारी. तुम्हा सांगते नाना परी रे, जाऊ नका व्यसनाचारी. अनमोल किमतीचं जीवन बाई, अनमोल किमतीचं जीवन बाई, जात वायाला व्यसना पायी, जात वायाला व्यसना पायी. चार चौघात किंमत नाही, चार चौघात किंमत नाही. तुम्हा सांगते नाना परी रे, जाऊ नका व्यसनाचारी. तुम्हा सांगते नाना परी रे, जाऊ नका व्यसनाचारी.
तुम्हा सांगते नाना परी पण जाऊ नका व्यसनाचारी, असं म्हणत आईने या गीताची रचना केली. आई, खूप छान झालं हे गीत आणि समाजाचं प्रबोधन करणारं हे गीत होतं. आणि नक्कीच व्यसनामुळे जी नुकसान होती, म्हणतात की हजारो रोजगार मिलते, काम के चंग भी मिलते, लेकिन बुरा वक्त आया तो सबके दरवाजे बंद मिलते. त्यामुळे वाईट वेळेत कोणाचे दरवाजे उघडे नसते. कोणतंही व्यसन म्हटलं, व्यसन कोणतं पण असलं तर ते चांगलं कधीच नसतं. त्यामुळे वाईट वेळ येते आणि वाईट वेळ आली तर कोणाचे दरवाजे.